नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी कशी बनवली जाते. तर चला सुरू करूया. तर कढी बनवण्यासाठी जे आपल्याला साहित्य हवं आहे ते असं की एक वाटी मी इथे दही घेतलेलं आहे, त्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे बारीक. आणि हा लसूण घेतलेला आहे थोडासा ठेचून फोडणीसाठी, आणि कढीपत्ता, जिरी, मोहरी आणि हळद. आणि इथे मी 2 चमचे बेसनामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट बनवून घेतली आहे जी आपल्याला दह्यामध्ये टाकायची आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. आता मी या पातेल्यामध्ये दही घालून घेते. सगळ्या वस्तू ज्या आहेत आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत खालीच. त्यानंतर हे जे बेसन आपण पेस्ट बनवली होती ती पण घालूया याच्यात. त्यानंतर आपल्याला हे मिरची आणि लसूण कोथिंबीर ही पेस्ट बनवलेली आपण वाटून घेतलेलं ते पण टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दह्याला जे आपण हे सगळं मिरची वगैरे घालतो ना त्याचं खालीच एकत्र करून घ्यायचं, आपल्याला फोडणीत नाही घालायचं. आता आपण यात थोडंसं पाणी घालूया. अर्धा ग्लास पाणी मी याच्यात घालून घेते. याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहायची आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यात तेल घालूया. तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यात घालूया मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि लसूण. थोडीशी हळद घालूया आणि त्याच्यात आपलं हे जे मिश्रण बनवलं आहे दह्याचं किती छान कलर आला आहे पहा. आता याच्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि छानपैकी मिक्स करून याला एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ठेवायचं आहे. याला पूर्ण उकळी येऊ द्यायची नाही. अगदी लो फ्लेमवरती एक 5 मिनिट ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये असं ढवळून घ्यायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर मी वरून देखील घालते. आता आपली कढी रेडी आहे. तर फ्रेंड्स, बनवायला सोपी आणि खायला चविष्ट अशी कढी तयार आहे. ही कढी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. गरम गरम कढी भात तर माझा खूपच फेवरेट आहे. तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.